नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 53व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नावांचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. या श्लोकात 494 ते 502 एकूण 9 नावं आहेत. उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः. या श्लोकातलं पहिलं नाव उत्तरः. उत्तर यात उत आणि तर हे दोन शब्द आहेत. उत्तर याचा अर्थ पुढचा किंवा पलीकडचा. परमात्मा जन्म मृत्यू इत्यादी बंधनांच्या पलीकडचा आहे. जीवसृष्टी हे पूर्वरूप तर परमात्मा हे उत्तर रूप आहे. परमात्मा हा समस्त व्यक्त विश्वाचं उत्तर रूप आहे. दुसरं नाव गोपतीही. गो म्हणजे गायी, गायींचे रक्षण करणारा गोपवेशधारी म्हणजे गोपती. गो म्हणजे पृथ्वी, तिचं पालन करणारा. गो म्हणजे इंद्रिये आणि त्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारा, असे अनेक अर्थ गोपती या नावाचे आहेत. तिसरं नाव गोप्ता. परमात्मा या विश्व गोकुलाचा पती आहे. तो गोपती आहे. त्याच्यावर गोकुलाचं संवर्धनही अवलंबून आहे. विश्वाची उत्पत्ती वृद्धी परमात्म्यावर अवलंबून आहे. म्हणून गोपतीर गोप्ता ही जोडनावं आहेत. सृष्टीचा योगक्षेम करणारा परमात्मा आहे हे या दोन्ही नावांवरून सूचित होतं. चौथं नाव ज्ञानगम्य, ज्याला केवळ आत्मज्ञानानेच जाणता येऊ शकते म्हणून तो ज्ञानगम्य.
पाचवं नाव पुरातनः. पुरातन म्हणजे पुराण पुरुष, आदी, ज्याच्यापेक्षा प्राचीन अन्य काही असूच शकत नाही. म्हणून भगवद्गीतेत 11व्या अध्यायात विश्वरूप दर्शनानंतर अर्जुन म्हणतो, त्वम आदिदेव पुरुषः पुराणः. सहावं नाव शरीरभूतभृत. जीवात्मा म्हणजे सर्व भूतमात्रांना शरीर देऊन त्यांचं पालन करणारा किंवा शरीरात जीवाला धारण करून त्यांचे पालन करणारा, हा शरीरभूतभृत या नावाचा अर्थ. सर्व व्यक्त विश्व हे अव्यक्त परमात्म्यातून निर्माण झालेले आहे. व्यक्तिमात्राचा मूलाधार अव्यक्त आहे. ह्या अव्यक्त परमात्म्याचे हे नाव शरीरभूतभृत. सातवं नाव भोक्ता. भोक्ता म्हणजे उपभोग घेणारा. भोक्ता जीव ही परमात्म्याची प्रकृती मानली गेली आहे. शरीररूपी वृक्षावर जीवरूप आणि परमात्मरूप किंवा ईश्वररूप पक्षी राहतात. त्यापैकी जीव पक्षी त्या वृक्षाची सुखदुःख रूप कर्मफळ खातो आणि दुसरा परमात्मा रूप पक्षी तटस्थ असतो, असे रूपक उपनिषदात आलेले आहे. आठवं नाव कपींद्रः. कपी हा शब्द या आधीच्या 11व्या श्लोकात वृषाकपी या नावात आलेला आहे. कपी म्हणजे वानर हा अर्थ घेतला तर कपींद्र म्हणजे वानरांचा राजा प्रभू रामचंद्र, किंवा कपी म्हणजे वराह हा अर्थ घेतला तर त्यामध्ये श्रेष्ठ असलेला वराह अवतार हनुमान, असे कपींद्र या नावाचे दोन अर्थ आहेत. नववं नाव भूरी दक्षिणः. भूरी म्हणजे पुष्कळ, भूरी दक्षिण म्हणजे पुष्कळ दक्षिणा देणारा किंवा पुष्कळ दक्षिणा घेणारा, मोठा यज्ञ पुरुष. इथे दक्षिणा म्हणजे दाक्षिण्य असाही अर्थ घेता येतो. परमात्मा हा परमतत्पर आहे. कपींद्रो भूरी दक्षिणः हे वचन या अर्थानं समर्पक आहे. कपींद्र हनुमान हा भूरी दक्षिण रूपाने म्हणजे हात जोडून सदैव सेवा तत्पर असा उभा आहे.
या भागात 53व्या श्लोकातल्या उत्तर, गोपती, गोप्ता, ज्ञानगम्य, पुरातन, शरीरभूतभृत, भोक्ता, कपींद्र आणि भूरिदक्षिण या 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.